Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
यापुढे नोटा देऊन वोटचा धंदा चालणार नाही, परमेश्वर गोणारे. बसपाचे उमेदवार यादव यांच्या प्रचारार्थ बोलेगावला बैठक. जिल्ह्यातील घराणेशाही आणि गुंडशाही हद्दपार करण्यासाठी बसपाची उमेदवारी. जिल्ह्यात दलितांवर अन्याय अत्याचार सातत्याने सुरू आहेत, मात्र येथील प्रस्थापित नेते त्यावर भाष्य करत नाहीत. धनदांडगे नेते साखर कारखाने, शैक्षणिक संस्थांच्या बळावर सर्वसामान्यांना ताब्यात घेत आहेत. नोकरदार कामगार वर्गाची पिळवणूक सुरू आहे. सर्वसामान्य जनता शहाणी झाली असून यापुढे नोटा देऊन वोटचा धंदा चालणार नसल्याची भावना बसपाचे प्रदेशाध्यक्ष परमेश्वर गोणारे यांनी व्यक्त केली. बहुजन समाज पार्टीचे नगर दक्षिण लोकसभेचे उमेदवार उमाशंकर यादव यांच्या प्रचारार्थ बोलेगाव येथे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. यावेळी प्रदेशाध्यक्ष गोणारे बोलत होते. याप्रसंगी भाऊसाहेब पुंजरवाड, उमेदवार उमाशंकर यादव, जिल्हा प्रभारी सुनील ओव्हळ, महिला जिल्हाध्यक्ष अनुरिता झगडे, जिल्हा महासचिव राजू शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष शाहनवाज शेख, जिल्हा सचिव सुभाष साबळे, पारनेर विधानसभा प्रभारी बाळासाहेब मधे, अहमदनगर लोकसभा प्रभारी जितेंद्र साठे, राहुरी विधानसभा अध्यक्ष संजय संसारे, बाळासाहेब काते, राहुरी शहराध्यक्ष रवी भालेराव, शेवगाव विधानसभा अध्यक्ष गौतम चव्हाण, मोहन काळे, अजित यादव, सूरज यादव, रवी यादव, गुड्डू वाघमारे आदींसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
आज अहमदनगर लोकसभाचे अधिकृत बहुजन समाज पार्टीचे उमेदवार माननीय उमाशंकर श्यामबाबू यादव यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. खऱ्या अर्थाने अहमदनगर लोकसभा जर आपण विचारात घेतली तर या अहमदनगर लोकसभेच्या अंतर्गत येथील दलितावर एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये अन्याय अत्याचार सुरू आहे हे आपण दररोजच अनुभवत आहोत. त्यातल्या त्यात अहमदनगर येथील जो आदिवासी आहे, खऱ्या अर्थानं देशाला स्वातंत्र्य म्हणून 75 वर्ष झालं, परंतु इथल्या आदिवाशाला अजूनही या स्वातंत्र्याचा आस्वाद पाहायला मिळालेला नाही अशी पोझिशन या अहमदनगर जिल्ह्याची आहे. यांच्या नावाने घरं नाहीत. एवढंच नाही तर मी इथला आढावा घेतल्यानंतर इथल्या आदिवाशांना मृत्यूनंतर दफनभूमीसुद्धा इथं उपलब्ध करून इथल्या शासनाने दिलेली नाही, हे सुद्धा मला या ठिकाणी आवर्जून पाहायला मिळालेलं आहे. येथील SC, ST, OBC, मुसलमान माझे बांधव यांची सुद्धा अशी दयनीय अवस्था या ठिकाणी पाहायला मिळत आहे. येथील जे प्रस्थापित जे खासदार आहेत, इथले जे प्रस्थापित पक्ष आहेत, त्यांनी आपल्या पैशाच्या जोरावर आणि भांडवलशाहीच्या जोरावर नोटच्या माध्यमानं वोट खरेदी करून इथल्या बहुजनाला गुमराह करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. इथल्या शेतकऱ्याचे कुठल्याही माल निर्यातीवर बंदी आणल्यामुळे पूर्ण शेतकरी उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर या ठिकाणी आलेला आहे. इथल्या धनदांडग्यांचे कारखाने आहेत, इथले ऊसाचे कारखाने आहेत, यांच्या शैक्षणिक संस्था आहेत. या शैक्षणिक संस्थेमध्ये सुद्धा प्रचंड प्रमाणात इथल्या शिक्षकांची, इथल्या नोकरदारांची आर्थिक पिळवणूक या ठिकाणी हे प्रस्थापित पक्षाचे राजकीय नेते करीत असतात. आणि या पद्धतीनं एकंदरीत अहमदनगर जिल्ह्याची जर आपण व्यवस्था पाहिली तर इथं कुठल्याही प्रकारची गोरगरिबांना न्यायाची बाजू इथं कोणीही घेत नाही. म्हणून आम्ही अहमदनगर लोकसभेसाठी बहुजन समाज पार्टीचे अतिशय प्रामाणिक, निष्प्रिय, निष्कलंक असा आम्ही या ठिकाणी उमेदवार दिलेला आहे. तर येणाऱ्या 13 मे 2024 रोजी अहमदनगर येथील माझ्या सर्व मतदार बंधूंना माझी विनंती आहे की येणाऱ्या 13 मेला उमाशंकर श्यामबाबू यादव यांना आपण हत्ती ही निशाणीवर आपण बटन दाबून त्यांना प्रचंड संख्येने जर निवडून दिलात तर 100% या अहमदनगर लोकसभेमध्ये मानवतावादी राज्य प्रस्थापित होईल आणि आदरणीय परम आदरणीय बहनकुमारी मायावतीजीचे हात बळकट होतील. या देशामध्ये केवळ एकमेव बहुजन समाज पार्टी ही राष्ट्रीय पार्टी नंबर 3ची पार्टी आहे. आणि बहनकुमारी मायावतींचा जर आपण कार्यकाळ पाहिलात उत्तर प्रदेशचा तर सगळ्या बहुजनांना खऱ्या अर्थाने त्याचा न्याय देण्याचं काम बहनकुमारी मायावतीजींनी केलेलं आहे. म्हणून माझी आपल्या सर्वांना इथल्या अहमदनगर लोकसभेच्या सर्व मतदार बंधू भगिनींना माझी विनंती आहे की उमाशंकरजी यादव यांना आपण प्रचंड मतांनी हत्ती या बटनावर बटन दाबून आपण विजय करावं असं आपल्या चॅनलच्या माध्यमाने मी अशी सर्वांना हात जोडून विनंती करतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.